दंडवत प्रणाम. परमप्रीती महानुभाव दर्शन चॅनलवर आपले स्वागत आहे. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे अवतार दिन संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या हर्षोल्लासात साजरा केला जात असताना मुंबई व उपनगर महानुभाव पंथीय संस्थेच्या वतीने भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतरण दिनाचा कार्यक्रम दिनांक 25 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला परमपूजनीय करंजेकर बाबा, परमपूजनीय बीडकर बाबा, परमपूजनीय महंत लासूरकर बाबा, परमपूजनीय श्री सातारकर बाबा, परमपूजनीय महंत रहारेकर बाबा, परमपूजनीय श्री चिरडे बाबाजी यांचे प्रमुख उपस्थितीत भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र सरकारचे अनेक मंत्री, आमदार सहभागी झाले होते. अनेकांनी या अवतरण दिन सोहळ्यात आपले मनोगत व्यक्त केले. संत महंत व महाराष्ट्र राज्याचे मंत्री यांचे मनोगत ऐकण्या अगोदर आपल्या हक्काची प्रसारवाहिनी परमप्रीती महानुभाव दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर अवश्य करा. दंडवत प्रणाम.
आज मुंबई व उपनगर महानुभाव पंथीय संस्थेच्या वतीने भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिनाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमाला परमपूजनीय महंत श्री कारंजेकर बाबा ज्यांचं उद्बोधन आपण आताच आपण सर्वांनी ग्रहण केलं, सोबतच परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबा, परमपूजनीय महंत श्री लासूरकर बाबा, परमपूजनीय सातारकर बाबा, परमपूजनीय रहारेकर बाबा, परमपूजनीय श्री चिरडे बाबाजी, या ठिकाणी उपस्थित माननीय आमदार दराडेजी, श्री मंगेश चिवटेजी, उपस्थित आपल्या अजित चव्हाणजी, शुभांगीताई नांदगावकरजी, श्री गावंडेजी, श्री हरिहर पांडेजी, अजय ढवंगडेजी, कीर्तिताई कुलकर्णीजी, नन्नावरेजी, भोजनेजी आणि मागच्या 35 वर्षापासून माझ्यासोबत पूर्ण वेळ काम करणारे माझे मित्र अनिल बोडारेजी, या ठिकाणी उपस्थित आज भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा विचार घेऊन आपल्या सर्व तीर्थस्थानावर हा विचार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवावा आणि स्वामी चक्रधर स्वामींचा देव देश धर्म कार्याकरता चक्रधर स्वामींनी आपल्याला जे मूल ज्या ठिकाणी आपल्या सर्वांना या स्वामीजींनी दिलेल्या विचाराचा आपण या ठिकाणी या विश्वाला, या भारत देशाला गरज आहे. हे कार्य आपण सर्वांनी जे तीर्थस्थानावरून सुरू केलेलं आहे त्या सर्व तीर्थस्थानावरचे आमचे बाबाजी या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर आपण सर्व आज अवतार दिनानिमित्त एकत्र आलो आहे आणि आपल्याकरता सर्वांकरता आजचा दिवस हा आध्यात्मिक सौभाग्याचा आणि आत्मिक समाधान देण्याचा हा मोठा दिवस आहे. खरं तर मी अनेक कार्यक्रमाला जात असतो. मोठे मोठे कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आपल्या पंथाचे होत असतात आणि पंथीय कार्यक्रमाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जो या देशातला, महाराष्ट्रातला, जगातला जो महानुभाव पंथीय व्यक्ती आहे अशा सर्व व्यक्तींना वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्रित येऊन पंथाचा विचार हा मनुष्याला कसा शुद्ध करतो, मनुष्याचं जीवन कसं बदलवून टाकतो याबद्दलचा आपल्या सर्वांना याची अनुभूती झालेली आहे. आणि जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी तर शेकडो कार्यक्रमाच्या माध्यमातून भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा आशीर्वाद घेत घेत त्यांच्या जीवनकार्यामध्ये त्यांनी या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींचं जे पंथीय कार्य आहे हे कार्य या ठिकाणी पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सोबत घेऊन आणि व्यासपीठावर जे बाबा बसले आहेत सर्वांना त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन या महाराष्ट्र राज्याला विकसित महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी करतायत. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा विचार आणि पंथाचा विचार हा महाराष्ट्राला समृद्ध करू शकतो, विकसित महाराष्ट्र घडवू शकतो. जसं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला, 2047चा विकसित भारत, असा भारत या भारतामध्ये कोणीही शेतकरी आत्महत्या करणार नाही, असा विकसित भारत 2047च्या ज्या भारतामध्ये समृद्ध भारताचा संकल्प माननीय प्रधानमंत्र्यांनी केला आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी 2029चा विकसित महाराष्ट्र, 2035चा विकसित महाराष्ट्र, 2047चा विकसित महाराष्ट्र हा जो विचार मांडला आहे, जो या ठिकाणी उद्दिष्ट तयार केला आहे, या उद्दिष्टाला मोठी जोड हे या ठिकाणी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि आपल्या महानुभाव पंथाची आहे. आणि म्हणून मी आधीच सांगितलं, आम्ही सर्व व्यासपीठावर आणि समोर बसलेले सर्व मान्यवर जे आहेत, देव देश धर्म कार्याकरता समर्पित होऊन समाजाला संघटित करून, विखुरलेल्या समाजाला एकत्रित करून त्याला महानुभाव पंथाचे विचार त्या ठिकाणी पोहोचवून आपलं जीवन कार्य हे अमृतमय करण्याकरता या ठिकाणी जे उत्कृष्ट विचार महानुभाव पंथाने दिले आहेत त्या विचाराचं ग्रहण करून आपल्याला पुढं जायचं आहे. खरं तर मला या ठिकाणी जास्त वेळ घ्यायचा नाही, पण एवढंच सांगायचं आहे की जेव्हा कारंजेकर बाबाजी आणि आपण सर्वांनी, खास करून कारंजेकर बाबा आहे, अनिल बोडारेजी सर्वच आहेत, अवतार दिन साजरा करण्याचा जेव्हा विषय आला तेव्हा या विषयाला कसं पूर्णत्वाकडे न्यायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन कारंजेकर बाबा आपण मला आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलं आणि त्यातनं मग अवतार दिन साजरा करण्याचा निर्णय झाला.
माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या सरकारनी खरं तर याला या दिवसाला अवतार दिन का म्हणावा, कारण आम्ही सर्व हे मान्य करतो आहे, हे जाणतो आहे, हे अनुभवलेलं आहे, अनुभूती घेतलेली आहे की महानुभाव पंथाचा विचार जर आपण समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवला तर समृद्ध महाराष्ट्र घडू शकतो. आणि म्हणून अवतार दिनाच्या दिवशी महाराष्ट्रातल्या सर्व प्रकारच्या शासकीय कार्यालयामध्ये आणि केवळ शासकीयच नाही तर पुढच्या काळामध्ये हा आज पहिला अवतार दिवस आहे शासन निर्णय झाल्यावर, यामध्ये अजून ज्या ज्या बाबी अंतर्भूत करायच्या आहे त्या बाबीकरता एक समितीचं गठन व्हावं, शासकीय समितीचे गठन व्हावं, ज्याच्यामध्ये आपले सर्व बाबाजी आपण असावे, पंथाचे लोक या ठिकाणी महानुभाव पंथाचे त्या ठिकाणी जे काही आपण सुचवाल ते नावं माननीय मुख्यमंत्री मान्य करतील. पण एक अवतार दिन कसा डिझाईन करावा, आज प्रायमरी पहिल्या टप्प्यातला आपण सुरुवात केली आहे. हा शासन निर्णय झाला पहिला टप्पा आहे. पण कारंजेकर बाबा जेव्हा सरकार आपली समिती तयार करेल ना, आपल्या समितीच्या ज्या शिफारशी येतील त्या शिफारशी निश्चितपणे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मान्य करतील याचा मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि कारण त्यांनी आपलं जीवनकार्य हे त्यांच्या जीवनकार्यातून आपल्याला दिसतं की महानुभाव पंथाचा विचाराचा पळगा हा त्यांच्या जीवनकार्यावर आहे, हे त्यांच्या मुख्यमंत्री महोदयांच्या त्यांच्या कार्यातनं आपण जे या ठिकाणी आपल्याला प्रतिबिंबित होत असतं. आणि म्हणून खरं तर पुढच्या पिढीपर्यंत चक्रधर स्वामींचे विचार पोहोचवण्याकरता, सामाजिक प्रगतीकरता, राष्ट्रीय विचाराची आणि मानवतेची शिक्षण हे देण्याकरता आणि भगवान श्री चक्रधर स्वामीचं हे महान तत्त्वज्ञ आणि आज जे आपण पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी केलं, एक ग्रंथाचं विमोचन केलं, त्याला ग्रंथ म्हणू किंवा आपल्याकरता ती एक मोठी गाथा आहे. आज जे विमोचन केलं हे जे संत परंपरेचा आधारस्तंभ आपल्यासोबत आहे, हा आधारस्तंभ आपल्याकरता, हा आधारस्तंभ प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता आपल्याला या ठिकाणी अवतार दिनाच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. खरं तर आपल्याला कारंजेकर बाबांनी सांगितलं की सामाजिक समता, नीतिमत्ता, सेवाभावाचे बीज आणि खऱ्या अर्थाने महानुभाव पंथ हा हिंदू धर्माला खऱ्या अर्थाने एक अनमोल रत्न आपल्याला हे मिळालेला आहे. महानुभाव पंथ हा आपल्या भारताला, जगाला अनमोल रत्न म्हणून आपल्याला मिळालेला आहे. खरं तर मी नेहमीच सांगतो की जगामध्ये सर्व प्रकारच्या मशीन आहे, सर्व प्रकारच्या मशीन आहे, फक्त एकच मशीन जगात तयार झाली नाही आहे, ती मशीन आहे रक्त बनवण्याची. रक्त फक्त मनुष्य बनवतो, रक्त फक्त मनुष्याचं शरीर रक्त बनवतं. जगातल्या सर्व मशीन उपलब्ध झाल्या आहे, रक्त बनवण्याची मशीन जगामध्ये नाही आहे, ते फक्त माणूसच बनवतं. मनुष्यच रक्त, मनुष्याच्या शरीरातच रक्त निर्माण होतं, पण मनुष्य बनवण्याचं कार्य कोण करतं तर महानुभाव पंथ करतं. त्यामुळं आपल्या सर्वांना पुढं जायचं आहे आणि आपल्याला सर्वांना मी आश्वस्त करतो सरकारकडनं, या ठिकाणी ज्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या मागण्या कोणा व्यक्तीकरता नाही आहे, बाबांकरता नाही आहे, बाबांच्या सुखसोयीकरता नाही आहे, पण जो विचार आपण घेऊन पुढं चाललो आहे त्या विचाराला पुढं न्यायचं असेल तर आपले तीर्थस्थळं हे मजबूत झाले पाहिजे. कारण ज्या तीर्थस्थळावर येणारी पिढी जाणार आहे, पिढी जेव्हा या ठिकाणी भगवान चक्रधर स्वामीसमोर वेळा अर्पण करेल, नतमस्तक होईल, तेव्हा त्यांच्या रक्तामध्ये शुद्धीकरणाची एक मोठी त्या ठिकाणी विचाराचं शुद्धीकरण, देव देश धर्माचं कार्य हे त्याच्या रक्तामध्ये जाण्याकरता एकदा व्यक्तीच्या रक्तामध्ये कार्य पोचलं की तो समाजाचं निर्माण करतं आणि समाजाचं निर्माण करण्याकरता आपल्याला खऱ्या अर्थाने व्यक्तीला बनवण्याची गरज आहे आणि व्यक्ती बनवण्याकरता तीर्थक्षेत्र महत्त्वाचे आहे. आणि त्यामुळं मी आपल्याला आश्वस्त करतो बाबा की तीर्थस्थानं जेवढे आहे त्या तीर्थस्थानाला आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने ज्या नागरी सुविधाची गरज आहे, रस्त्याची गरज आहे, त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला नागरी सुविधा, यात्रास्थळं मिळण्याची गरज आहे. त्याकरता एक योजना शेवटी मी आधीच सांगितलं की अवतार दिनाच्या माध्यमातून काय काय करायचं आहे, केवळ अवतार दिन साजरा करायचा हा उद्दिष्ट नाही आहे.
पण जे काही पंथाचे प्रश्न आहेत, मानवा पंथाचे प्रश्न आहेत, सार्वजनिक आणि धार्मिक प्रश्न आहेत, ते धार्मिक प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा विचार या ठिकाणी सरकार करत आहे. आणि त्यामुळं जे जे ही समिती ठरवेल कारंजेकर बाबा, त्या समितीने जे जे काही निर्णय घ्याल अवतार दिनासंबंधी की अजून कुठल्या पद्धतीने आपल्याला माणसाला माणूस जोडता येईल, व्यक्तीला व्यक्ती जोडता येईल, हार्ट टू हार्ट आणि मॅन टू मॅन आपल्या पंथाचा हा प्रचार प्रसाराचं कार्य हे प्रत्येक व्यक्तीपर्यंत कसं पोहोचेल आणि शालेय जीवनापासून तर त्या ठिकाणी तारुण्यापर्यंत प्रत्येक व्यक्तीने या ठिकाणी हा महाराष्ट्र घडवण्याकरता कसं योगदान या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीचं घेता येईल, समाजाला आणि परिवाराला कसं समृद्ध करता येईल याकरता आपल्याला कार्य उभं करायचं आहे. आणि त्यामुळं मी एवढंच सांगेल, मग दफनभूमीचे प्रश्न असतील, राज्योत्सव असेल, आरोग्यसेवेचे विषय असतील, तीर्थस्थानाचं मजबूतीकरण असेल, काही उड्डाणपुलाला स्वामी चक्रधरांचं नाव त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असेल, आपल्याला सांस्कृतिक मंत्र्याच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आपल्याला 26 जानेवारीला कर्तव्य पथावरचा विषय असेल, त्या ठिकाणी झाकीचा विषय असेल. खरं तर सरकार पूर्ण सकारात्मक आहे, कारण सरकारने हे समजून घेतलं आहे की महानुभाव पंथाचा विचारच महाराष्ट्राला समृद्ध करू शकतो आणि म्हणून हा शुद्ध विचार, हा पवित्र विचार हा या ठिकाणी जो या ठिकाणी आपल्यासमोर मांडण्यात आला त्या विचाराला पुढं नेण्याचं कार्य आपल्याला निश्चितपणे पुढं करायचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी बाबा एवढंच सांगेन की आजचा हा आणि कालचा अवतार दिनाचा कार्यक्रम मला अभिमान वाटतो. काही लोकांनी अनेक गोष्टी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण कारंजेकर बाबा आपण सांगितलेली गोष्ट आज मला या ठिकाणी कधीकधी वाटलं होतं की सरकार पाऊल उचलत आहे, ते पंथाला पटेल की नाही पटेल, महानुभाव पंथाला पटेल की नाही पटेल, यातनं काय कमी जास्त त्या ठिकाणी लोकं बोलतील आपल्याला. आपण पाऊल टाकतो आहे पुढं. जुना एक चुकीचा संदर्भ आला होता, तो कारंजेकर बाबा आणि आपण सर्वांनी मिळून ते यादीमध्ये जे नाव आलं होतं चुकीचं ते आपण काढलं.
थोर पुरुषाच्या यादीमध्ये भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामीचं नाव येऊ शकत नाही, ते थोर पुरुषाची यादी होती, ते चुकीनं आलं होतं. पण आज महाराष्ट्र सरकारने जो या ठिकाणी पुढाकार घेतला आणि खास करून महानुभाव पंथाच्या विचारातनं हा पुढाकार घेतला आणि कारंजेकर बाबा आपण सर्वांनी सरकारला सूचना दिल्या, मार्गदर्शन केलं. आपण एवढंच मी आश्वस्त करतो की छोटाच्या छोटा प्रश्नापासून तर मोठाच्या मोठा प्रश्नापर्यंत सरकार पूर्ण वेळ लक्ष टाकणार आहे. आणि मी माझ्या खात्यामार्फत सांगू इच्छितो की जे जे काही नोंदी सुटल्या असतील, रस्त्याचे कामं असतील, जे जे काही महसूल मंत्री म्हणून करायचं असेल ते मी करणारच आहे. पण आम्ही एकत्रित सरकार म्हणून आमचे देवेंद्रजी असतील, एकनाथजी असतील, अजितदादा असतील, आमचं सरकार एकत्रितपणे आपल्याला या ठिकाणी हे काम करण्यासाठी आम्ही पुढं जाऊ. मला आपण एक एक विषय द्या, मी त्या विषयाला स्वतः सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी जास्तीत जास्त लक्ष टाकण्याची, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सूचना दिल्या आहेत की आपण बाबांशी बोला, आपल्याशी बोला, मला सूचना दिल्या आहेत आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकीकडे मुख्यमंत्र्यांच्या सूचना आहेत आणि एकीकडे तुम्ही सांगितलेलं मार्गदर्शन आहे, ह्या दोघातनंही आपल्याला पुढं जायचं आहे. मी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना प्रार्थना करतो की महाराष्ट्राला सुखी समृद्ध राहू दे, सर्व समाजाला सर्व धर्माला एकत्रित करून समृद्ध महाराष्ट्र घडवण्याकरता आपण सर्व काम करूया. आणि या ठिकाणी बसलेल्या सर्व सन्माननीय बाबा असतील, आपले सर्व या ठिकाणी परिवार असतील, सर्वांना उदंड आयुष्य आणि सर्वांचं जीवन मंगलमय होऊ दे आणि कुणाच्याही जीवनामध्ये अमंगल घटना घडवू देऊ नको अशी भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामीला मी प्रार्थना करतो. आणि पुढचा अवतार दिन मात्र अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि जसा जसा पुढं काळ जाईल, पुढचा काळ हा खऱ्या अर्थाने महानुभाव पंथाच्या पद्धतीने काय काय या राज्यामध्ये परिवर्तन होऊ शकतं याकरता आपण पुढाकार घेऊ. आणि पुढच्या अवतार दिनाच्या निमित्त आपण आतापासनं जे जे प्रश्न सोडवून वर्षभरात आपण जे काही सरकार आणि आपली समिती बनेल त्या समितीच्या माध्यमातून जे जे काही प्रश्न पूर्ण संपवून पुढच्या अवतार दिनाच्या निमित्त एक संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढण्याचा प्रयत्न आपण करू, एवढंच या ठिकाणी. आणि दिल्लीतही कारंजेकर बाबा आपण बोलले की दिल्लीमध्येही माननीय प्रधानमंत्रीजी, माननीय गृहमंत्रीजी, माननीय गडकरीजी, आपण सर्वांचा त्या ठिकाणी जो वेळ मागणार आहे, कारण मला माहिती आहे की आपण वेळ मागितला तर निश्चितपणे आपले देवेंद्रजी आपल्याला वेळ मिळवून देण्याचा प्रयत्न करेलच. आपल्या मनात जो संकल्प आहे की माननीय प्रधानमंत्री, माननीय राष्ट्रपती, माननीय उपराष्ट्रपती, माननीय आमचे गृहमंत्री माननीय नितीन गडकरीजी, आपले सर्व त्या ठिकाणी ज्यांना देव देश धर्म कार्यकर्ता आपल्या जीवनात ज्यांनी या ठिकाणी आपला संकल्प केला आहे ते सर्व संकल्प पूर्ण करण्याकरता आपण पुढाकार घेऊ. मी सर्वांचं या ठिकाणी क्षमा मागतो. मला येण्याकरता उशीर झाला, त्यामुळे कार्यक्रम उशिरा या ठिकाणी संपतो आहे. मी सर्वांची माफी मागतो आणि पुढच्या कार्यक्रमाची तयारी आजपासून करू असे संकल्प करतो. धन्यवाद.